खारेपाट ग्रामस्थांचे उपोषण मागे, कार्यकारी अभियंत्याचे लेखी आश्वासन. खारेपाट विकास संकल्प संघटनेने हेटवणे कालव्याची चतुर्थ सुप्रमा प्रस्तावास मंजुरी मिळावी आणि खारेपाटातील पिण्याच्या पाण्याशी संबंधित मागण्या पूर्ण व्हाव्यात यासाठी आठ दिवस उपोषण केले. जलसंपदा कार्यकारी अभियंता दिनेश्री राजभोज यांनी लेखी पत्र दिल्यानंतर प्रांत अधिकारी प्रवीण पवार यांच्या उपस्थितीत आठव्या दिवशी उपोषण मागे घेण्यात आले. विधान परिषदेत उपस्थित चर्चेदरम्यान राज्याचे उपमुख्यमंत्री तथा जलसंपदा मंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हेटवणे प्रकल्पाच्या चतुर्थ सुप्रमा प्रस्तावास एक महिन्यात मान्यता प्रदान करण्याचे आश्वासन दिले आहे. हेटवणे मध्यम प्रकल्प विभागाच्या कार्यकारी अभियंता दिनेश्री राजभोज यांनी लेखी पत्र दिल्यानंतर हे उपोषण तूर्तास मागे घेण्यात आले आहे. Kiran Bandhankar, Sanwad Marathi live, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.